उमरगा जकेकूर शिवारात वाघाचा वावर, वन विभागाच्या पथकाकडून शोध मोहीम. उमरगा तालुक्यातील जकेकूर शिवारात नागरिकांच्या नजरेला रात्री वाघ दिसून आल्याच्या चर्चेनं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर येडशी येथून वाघानं आपला मोर्चा उमरगाकडे वळवल्याची शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान सकाळी वन विभागाच्या अधिकारी व पुणे येथील पथकानं परिसरात शोध घेतला, मात्र कसलाही मागमूस सापडला नाही. धाराशिव जिल्ह्यातील येडशी अभयारण्यात दोन महिन्यांपासून वाघ वावरत आहे. या दरम्यान अनेक जनावरांवर हल्ला केलाय. वन विभागानं लावलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यात वाघाची हालचाल कैद झाली. यानंतर वाघाला जेरबंद करण्यासाठी जागोजागी पिंजरा लावला, तरीही त्याला जेरबंद करण्यात यश आलेलं नाही. त्यातच उमरगा तालुक्यात वाघ आल्याच्या चर्चा सुरू झाल्या. ग्रामसेवक लक्ष्मण जकेकुरे हे बुधवारी रात्री आठच्या सुमारास उमरग्याच्या दिशेनं येत होते. राष्ट्रीय महामार्गावरील जकेकूरवाडी पाटी इथं आले असता त्यांना समोरून अंगावर पट्टे असलेला प्राणी महामार्ग ओलांडत असलेला नजरेला पडला. याची माहिती त्यांनी ग्रामस्थांना दिली. त्यानंतर काही वेळातच समाज माध्यमात जकेकूर शिवारात वाघ आला आहे, शेतकरी व नागरिकांनी सावध राहावे असा मजकूर लिहून रात्रीच्या अंधारातील वाघाचं छायाचित्र व्हायरल झालं आणि वाघ दाखल झाल्याची चर्चा सुरू झाली. याची पोलीस प्रशासनाला माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यासह घटनास्थळी धाव घेतली. परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करत रात्रीची गस्त वाढवली. मात्र वाघाच्या भीतीनं नागरिकांना संपूर्ण रात्र जागून काढावी लागली. दरम्यान आज सकाळी वन विभागाच्या अधिकारी व पुणे येथील पथकानं जकेकूर येळी, जकेकूरवाडी, बलसूर, भुसनीचा संपूर्ण परिसर पिंजून काढला. मात्र वाघ किंवा अन्य प्राण्याचा मागमूस लागला नाही. परिसरात केलेल्या पथकाचा शोध मोहिमेत वाघाच्या पायाचे ठसे आढळून आलेले नसल्याची चर्चा असून याबाबत उमरगा वन परिमंडळ अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी फोन उचलला नाही. तर रात्रीच्या अंधारात महामार्ग ओलांडून गेलेला नेमका कोणता प्राणी होता याची माहिती मिळू शकली नाही. त्यामुळे याचं गूढ आणखी वाढले असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.